मित्रांनो नमस्कार. आपण आहे आज अ, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळंब या गावी आणि इथं एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय. अ, महान भारत केसरी किताब, महान भारत केसरी किताबाच्या आज अ, कोण मानकरी होतील, सगळे नंदी आले तिथं. अ, तर चला बघूया आपण अ, कोणकोणते नंदी आलेत कळंबच्या मैदानात. मित्रांनो बघा, अ, मराठवाडा एक्सप्रेस अकरा सत्त्याण्णव डबल हिंद केसरी लखन सुद्धा आता मैदानात हजर झालाय. अ, परवा दिवशीचं मैदान झालं, तिकडं पळून आता डायरेक्ट इथं आलाय. दा नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव अविनाश.
अ, काय सांगताल आज अ, लखनला घेऊन आलाय?
लखन आणला आज, आदातचं मैदान होतं.
आजचं मैदान होतं कुठं?
हो, इथं कळंब.
कळंब मध्ये.
हम्म.
आणि आज अ, दुसरं पण एक हत्यार घेऊन आलाय तुमच्या दावणीचं,
हा छोटा लखन पण आणलाय.
छोटा लखन. काय सांगताल छोटा लखन बद्दल? अख्ख्या महाराष्ट्राला तर आपल्या मोठ्या लखन बद्दल माहितीच आहे, पण अ, छोट्या लखन बद्दल काय सांगताल?
छोटा लखन म्हणजे जसा जसा ज्या ज्या वेळेस मैदानात काला त्या त्यावेळेस ते गुलालातच आहे.
कसा पळ आहे, काय आहे? काय सांगताय? आता कुठे गेला मागं गुलाल?
हो, मागं गुलाल आमच्या इकडेच केला एक नंबर.
एक नंबर गेला. तिथं कोणाबरोबर पळाला?
ते पिस्टन म्हणून खोंड होता.
पिस्टन म्हणून कोंडे. मग आता छत्रपती संभाजीनगर गाजून आता परत पश्चिम महाराष्ट्रात आला म्हणायचं.
हो,
लखनचं पण अं, नाव होईल का आपल्या मोठ्या लखन सारखं?
आमच्या म्हणजे आमची घरचीच गाडी पळवायची होती, पण आमचं म्हणजे माणसं नसल्यामुळे आम्ही नाही पळवली घरची गाडी.
हा, मग आज आपल्याला मोठा लखन कोणाबरोबर पळताना दिसेल?
मोठा लखन केलं नियोजन भाऊंनी,
काय कोणाबरोबर दिसेल सांगा की एकदा.
भाऊंनीच केलं नियोजन, आपण नाही सांगत ते.
आणि अं, छोटा लखन
तो पण भाऊंनीच केलं नियोजन.
भाऊनीच नियोजन केलंय.
हो.
चला तुम्हाला शुभेच्छा. दा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. डोंबाळवरून आलोय.
नंबर मिळून आज कोणाला घेऊन आलाय?
हां, बुलेटला घेऊन आलोय.
बुलेट.
हां,
काय अं, आज बुलेटवर लईच आहे दिसतात फायनलचं
जेजुरी तीन नंबर केलाय.
इजुरीत. कधी जाऊन?
हां, आता ए एकोणतीस तारखेला त्याच्यावर आज काढलाय बाहेर.
हा, आज काढला एकोणतीस नंतर, म्हणजे आराम दिला चार पाच दिवस.
हां हां, आराम दिला चार पाच दिवस.
आ, दुसरं काय आहे वासरू आदतचं?
तो शंभू आहे.
शंभू.
हां,
आज काय कोणाबरोबर दिसेना आपल्याला बुलेट?
आज हा बुलेट मोरोजीच्या फौजी बरोबर आहे.
मोरजीचा फौजी. काय पहिल्यांदा गाडी पळायला येईल का?
हां, पहिल्यांदा पळालेली ना, पैसे तीन नंबर केलता.
पळशी स्टेशनला मोठं मैदान झालं तुमचे शिंगणापूरला पळशीत.
हा पैसे नाही नाही, ही पैसे आपली अं, ना शिंगणापूर बसली, मुळे मराठी बसली. हां,
अं, आज काय कसं काय वाटतंय नियोजन?
आज चांगलं नियोजन आहे. आता कसं देवाची इच्छा शेवटी.
चला चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो बघा, सलग अं, सात मैदानात गुलालाचा मानकरी असा सिद्धेश्वर कुरोलीकरांचं वादळ मैदानात आले. दादा नमस्कार, काय नाव आहे
नमस्कार. वादळ सिद्धेश्वर कुरोली.
आपलं? नाव काय आहे?
आदित्य देशमुख.
काय सांगताल आज वादळला घेऊन आलाय, कोणा बरं आहे आज वादळ?
आज वादळ बावधनच्या लक्षावर.
बावधनकरांचा,
लक्ष.
बावधनकरांचा लक्षा, प्रज्वल अं, दगड्यांचा लक्षा.
हम्म. हा.
आज काय अं, कसं काय नियोजन असेल आजचं मैदान? फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
नाही, फाट्या बघितल्या, फाट्या इथं चांगल्या.
आता मागं कुठं पळालेली?
माग आता इथं कराडपाशी पळालो निशाणभर, दुसरा तो शिरवड्याचा म्हणून निशाण आहे, तिथं पळालो.
शिरोड्याचं निशान, तिथं पण गोलालात होता.
हो, तिथं जाईल त्या मैदानात रात्री.
जाईल त्या मैदानात. मग एक नंबर कुठं गेलेला?
एक नंबर सदाबा मास्तर यांच्या माहिबेबर एकदा केलाय.
माय बरं
हम्म, शिरवड्याच्या लाराबर चारदा एक नंबर केलाय.
शिरो म्हणजे चांगली सुंदर जोड पळते. आज टॉपचं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाही आपल्या नंदीचं?
धन्यवाद.
कुठून आलाय वकील? खोरोची मधून. काय कोणाबरोबर दिसेल वकील आपल्याला आज? शिंदेवाडी सोन्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. दा नमस्कार. काय नाही आपलं?
आदेश निंबाळकर.
आणि आपल्या नंदीचं?
शंभू.
शंभू. काय आज शंभू कोणाबरोबर आहे?
घरचा साज आहे.
घरचा साज. काय कोणचा आहे आज? आज आहे का देवाबाई? देवाबाई आणि शंभू. घरची जोडी पळवण्याचं काय कारण आहे?
घरचेच पळावतो आम्ही जास्त.
घरचीच. कुठं माग राहिलेली का आता गुलालात?
मागे अनेक होतो नाही, पण आता घरचेच हाणतोय.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बंडगोरी नातेपुतकरांचा सरदार सुद्धा आज मैदानात आलाय. बाबा नमस्कार. काय नाही आपलं?
नमस्ते, माझं बापूराव साळुंके.
काय आज अं, कुणाबरोबर दिसत आपल्याला सरदार?
तयारीत नियोजन केलं दादाकडं.
पहिल्याच दादाकडे असतं. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा काय नाव आहे नंदीचं?
शंकर.
शंकर.
हा.
शंकरवर फायनलचं आहे. कुठं होता फायनलला?
लिमगाव मध्ये.
निमगाव मध्ये.
हा.
काय आज कोणावर दिसेल शंकर?
आज ती ह्यांना माहित आहे.
दादांना माहिती आहे. आणि त्या पलीकडल्याचं नाव काय?
हा. त्याचा हरण्या.
हरण्या.
हा.
चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्कार. कोणाला घेऊन आलाय आज?
जोड.
काय नाव काय?
मथुर बकासूर.
मथुर आणि बकासूर.
हम्म.
काय नियोजन आहे आज? का सोबत पळणार आहे?
सोबत आहे.
घरचा साथ पळवायचा आहे का?
नाही, घरचा नाही, पैरा आहे त्यांना.
पैरे आहेत का? कुणाबर दिसतील?
माळशिरसचा एक आणि जामखेडचा एक.
जामखेडचा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कुठून आलाय?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. काय आज कुणाला घेऊन आलाय?
आज हा पिस्तूल घेऊन आलो.
पिस्तूल.
हम्म.
अं, काय आज पिस्तूलचं कसं काय नियोजन होतं? आज काय नियोजन आहे?
आज चाळीसगावचा पतंग.
चाळीसगावचा पतंग.
हम्म.
काय कुठं माग गुलालात होता पतंग पिस्तूल?
हा गराळेवाडीला दोन नंबर केला.
घराळ्याला.
हा.
मग आज नशीब आज आजमावायला आलाय.
आज मग आला.
महान भारत केसरीचा किताब आज मग आहे नियोजन.
हा.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शरद शेठ माने देवखिंडी यांचा बावऱ्या सुद्धा मैदानात आलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय कसं काय नियोजन आहे बावऱ्याचं?
आणि चांगलं नियोजन आहे.
चांगलंच नियोजन आहे. आता कोरेगावच्या मैदानात काय काय विषय झाला?
काय निकाल दिला नाही.
निकाल दिला नाही. सुंदर गाडी पळालेली वेगाचा शॉट सरजा बरोबर आणि घरचा गावचाच साज पळायला, घरचाच साज पळायला ना.
चांगली गाडी पळाली. हो. हो, गावचा गाव घरचाच आहे म्हणजे. हो, घर.
आज काय आज मोठं मैदान आहे महान भारत केसरीचं, काय कसं काय वाटतं नियोजन?
हा, अजून नाही तिकडे गेलो, आत्ताशी बैल उतरावलाय. बघू आता तिकडे जाणार आहे.
उतरवलं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार. काय नाही आपलं?
केची पैलवान.
किचूवायला कुठले?
आलेगावचं.
आलेगावचे. आज कुणाला घेऊन आलाय?
सिकंदरला.
सिकंदर. काय आज आदत आहे सिकंदर म्हणायचं?
हा आदत या.
काय कोणावर पायरा आहे आजचा?
इथं चिखलीचा आहे, अनिकेत सरांचं वासरू आहे.
अनिकेत सरांचं वासरू. काय आधी जोड पळालेली का?
हा पळाली या.
परत एकदा नशीब आजमावायचे आज म्हणायचं.
राहिलेली आहे गुलाला त्याच्या.
कुठं राहिलेली गुलालात?
ही वेळापूरला राहिली होती.
वेळापूरला.
बरोबर चालतंय. अं, फाट्या वगैरे दाखवल्या का नाही?
हा, दाखवली.
चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नमस्कार, कुणाला घेऊन आलाय आज?
नमस्कार. शंभून मोने.
शंभू आणि पलीकडे मोनेबाई.
हां.
काय फायनल होता, कुठं होता?
हे निमगाव.
निमगावला.
हां.
आज कोणावर दिसेल आपल्याला?
मोने आज तीनशे दोन.
मोन्या तीनशे दोन वर.
हां.
आणि आपला मोन्याबाई?
मोने भाई तीनशे दोन बरोबर आहे आणि शंभू रॉकी बरोबर आहे.
शंभू रॉकीवर. कुठला रॉकी?
कुठला रे?
वर चला रॉकी बरं आहे म्हणायचं.
हां.
दादा काय आज कुणाचं नियोजन आहे मोन्याबाई बरं?
मोन्याबाई शंभू तीनशे दोन.
शंभू तीनशे दोन. चांगलं टॉपचं नियोजन केलंय.
हां, टॉप.
काय आता कुठं होती गाडी फायनलला?
फायनलला निमगाव.
निमगाव.
हां, मागचं मैदान.
आता मागचं मैदान किती नंबर घ्यायला?
एक नंबर केलता.
एक नंबरचा मान करे का मोन्याबाई?
हां.
आणि आज अं, महान भारत केसरीचा किताब आज कसं काय वाटतंय?
आज काय ना, भारी वाटतंय की.
भारी वाटतंय. फाट्या वगैरे दाखवल्या का नाही?
हां, चांगलं. नाही दाखवले आज, नाशिक बांधलेत, थोड्या वेळाने दाखवायचे.
चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे आपल्या नंदीचं?
थांबा, ते मालक आहे मी.
बरं, पाखऱ्या.
हम्म.
पाखऱ्या कुठला आहे?
पाखऱ्या हे आंधळीचं आहे.
आंधळीचा.
हा, स- आपलं शरद ड्रायव्हर आंधळीकर, बापूराव चव्हाण त्यांच्या ग्रुपमधला बैल आहे.
हा, आज काय कोणाबरोबर दिसेल?
आज अं, ते हे कुठलं वासरू आहे? कृष्णा.
कृष्णा म्हणून इथलं गावचंच वासरू आहे का? कळंबचंच वासरू आहे.
हा हा.
चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, शेख तायर.
शेख ताहेर. आज कोणाला घेऊन आलाय?
आज हे शंकर आणि शंभू.
शंकर आणि शंभू.
शंभू.
आज दोन्ही आदत आहेत आणि दोन्ही आज पळवायचेत काय?
आदा दोन्ही आदा. हा, दोन्ही पळवायची.
दोन्ही पळवायचेत.
हो.
काय काय विषय, पहिली कुठं राहिलेली आहेत?
आता तिकडच्या भागात आमच्याकडे एक नंबर पळते अशा खंडाला.
सेकंदाला. हम्म.
आज पहिलाच मैदान आहे, पहिलाच मैदान आहे.
मग तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान आज आणलंय का? चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नमस्कार, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
नमस्कार. तुफान.
तुफान.
हा,
काय आज अं, कोणाबरोबर दिसेल तुफान?
तुफान शेटने नियोजन केलं आज.
शेटने नियोजन केले.
हा, फायनलला आपल्या ह्याच्यात अं, सुरलीमध्ये, कडेगावमध्ये तिथं दोन नंबर केला.
मागं कुठं होता फायनलला? हा,
पुन्हा वांगी विट्यात एक नंबर केला.
वांगवेट्यात कुणावर पळायला?
अं, तिथं गोरेगाव तुफानवर पाहिलं, तिथं तीन नंबर चार नंबर झाला आपला. पुन्हा इथं हो, दुई खांदी स्पीड आहे.
मग चांगलं स्पीड आहे म्हणायचं. दुई कांदे स्पीड आहे.
हा, तो उतवाडीचा तुफान आपण घेतलाय नवीन खरेदी आपली.
हा, नवीन खरेदी आहे का?
हो,
कितीला केलंय खरेदी?
खरेदी साडेपाच.
साडेपाच लाखाची खरेदी, नवीन खरेदी.
हो, नवीन खरेदी.
अं, म्हणजे तुमचं पांग फेडलं म्हणायचं खरेदी करून, कंटिन्यू गुलाला आहे.
हो हो हो, कंटिन्यू दोन दोन मैदान सलग आपण राहिलो.
काय विषय नाही, आनंद आहे म्हणायचं.
पंधरा सोळा गुलाल झाले तर.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं?
हो, बाळूमाळी,
काय कुठून आलाय?
शेंदुर्णी, जळगाव खानदेश, जळगाव खानदेश शेंदुर्णी.
शेंदूरने जळगाव खानदेश. एवढं लांबून काय किती किलोमीटर पडलं इकडं?
एवढं लांब, सहाशे किलोमीटर.
सहाशे किलोमीटर.
होय.
लय लांबून आला.
हो.
काय आज अं, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
बिजल्या डॉन.
बिजल्या डॉन.
हो.
काल बिजल्या डॉन अं, कोरेगावला पण पळाला,
होय, मग गा गाडी सेमीला फॉल झाली होती. गट काढला, गटांतराने काढला होता.
सेमीला फॉल झालेली. काल कोणावर पळाला?
ब- कोरेगावला मर्डीचा सुंदर,
हा, सुंदर सोबत पळाला आणि अं, गटपास झालेला, सेमीला गाडी फॉल झाली म्हणायचं.
सुंदर सोबत व- जागेवर बॉल झाली.
जागेवरच फॉल झाली का?
होय.
आणि मग इकडे आला का आज?
होय.
काय सांगताल आज कोणावर दिसेल बिजल्या डॉन आपल्याला?
आज अं, छोटा लखन.
छत्रपती संभाजीनगरचा डबल हिंद केसरले लखन त्यांच्या दावणीचा छोटा लखन सोबत दिसेल.
हा, छोटा लखन. हो.
पळालेली का पहिली गाडी?
नाही.
पहिल्यांदाच पळते म्हणायचं.
होय ना.
चला शुभेच्छा तुम्हाला.
होय.